City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्त भाग्य नगर नांदेड कमानी जवळ दरवर्षीप्रमाणेच ध्वजारोहण करण्यात आलं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ध्वजारोहणाचा मान प्रवीण साले यांना मिळाला. मागील पस्तीस वर्षांपासून स्वातंत्र्य दिवस व प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात येते. अरुंधती पुरंदरे व मंजिरी पुरंदरे या भगिनींनी हा उपक्रम सुरू केला. आजही अरुंधती अखंडपणे उपक्रम राबवत असून आता तिच्यासोबत शांभवीनेही जबाबदारी स्वीकारलेली आहे. भाग्यनगरमधील रहिवासी तसेच आजूबाजूच्या नगरातील रहिवासी आवर्जून उपस्थित राहतात. आज ध्वजारोहण भाजपा महानगरचे अध्यक्ष प्रवीण साले यांच्या हस्ते तर भारतमाता पूजन संस्कार भारतीचे जयंतराव वाकोडकर यांच्या हस्ते करण्यात आले. आयोजकांनी यथोचित सन्मान केला. प्रमुख मनोगतानंतर आभार शांभवीने मानले तर अरुंधतीचा संपूर्ण वंदेमातरमने सांगता झाली. सूत्रसंचालन साक्षी राजाराम टोम्पे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजकरिता रिपोर्टर जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
पाहिजे, ही लोकशाहीची गरज आहे. या प्रसंगी हे आपण ओळखताल एवढी अपेक्षा करतो. आणि पहिल्यांदा का होईना माझ्याच कॉलनीमध्ये माझ्याच पत्नीने आणि मुलीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मला झेंडावंदन करण्याची संधी दिली आणि दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद काका.